मी आज तुम्हाला जंगलात आलेला भूत याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल असतं, त्याच्यात सगळे प्राणी राहत असतात. त्या जंगलात एक छोटंसं बीळ होतं, त्याच्यात उंदीर राहायचं. पण तो मोठे प्राणी, सगळे मोठ्या प्राण्यांना घाबरायचा आणि आपल्या बिळात जाऊन लपून विचार करायचा, हे सगळे कितने मोठे आणि मी छोटूसा, क्या करायचं. तर मग एक रात्री तो फिरत असताना त्याला कोणती तरी एक चादर दिसते. मग तो विचार करतो, अरे हा. मग तो दोन डोळे बनवतो आणि एक स्माईल बनवतो आणि ती चादर घालतो आणि कोणताही प्राणी आला की त्याला भूत म्हणून घाबरायचा. एक दिवस हरीण फिरता फिरता त्याच ठिकाणी आली होती जिथे तो उंदीर तो चादर घालून सगळ्यांना प्राण्यांना जो घाबरायचा तिथे चालली. ते म्हणत होते, अरे भूत भूत भूत. तर मग एक दिवस ससा पण तिथे आला, तो पण भूत भूत करून सगळे म्हणत होते. सिंह महाराज पण घाबरून पळत होते. मग एक दिवस जोराचा वारा सुटला होता. ती ती होती चादर ना, तर मग चादर उडू लागली. तर मग लगेच त्यांना कळतं की हे कोई भूत भूत नाही आहे, हा तर एक साधारणसं उंदीर आहे. ससा म्हणतो, अच्छा, तर हा चादर घालून आपल्याला घाबरत होता, याला जंगलातून बाहेर काढून टाका. मग सगळे त्याला फू मारतात उंदराला आणि जंगलातनं बाहेर काढून देतात. या गोष्टीतून काय शिकायला मिळालं की कोणालाही घाबरायला नाही पाहिजे, नाहीतर त्याचा परिणाम वाईट होतो. असे होते जंगलात भूत आला याची गोष्ट.